नमस्कार, मायलेकी चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत लग्नामध्ये पंक्तीत वाढली जाणारी आचारी स्टाईल वांग बटाटा मिक्स रस्सा भाजी. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर इथे मी एक पाव वांगे घेतलेत. या वांग्याचे काटे काढून आपल्याला थोडे देठ काढून घ्यायचेत आणि याला एका वांग्याचे 4 भाग करून घ्यायचेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्या. हे अशा प्रकारे इथे मी सगळे वांगे चिरून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. वांगे चिरून झाले की लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालून त्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे वांगे काळे पडत नाहीत. 2 मिनिटांसाठी याला असंच बाजूला ठेवू आणि तोपर्यंत बटाटा चिरून घेऊ. तर इथे मी मोठ्या आकाराचं एक बटाटं घेतलंय, त्यालाही आपल्याला मोठ्या आकारात फोडी करून घ्यायच्यात. त्याआधी त्याच्यावरचं साल काढून घ्यायचं. इथे आपल्याला बटाट्याच्या फोडी मोठ्याच आकाराच्या करायच्या आहेत. तर हे अशा पहा, अशा प्रकारे या बटाट्याला पण आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे. आता वाटण करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे खोबरं घेतलंय, लसूण पाकळ्या घेतल्यात 8 ते 9, आल्याचे 2 ते 3 तुकडे आणि मूठभर कोथिंबीर घेतली. याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर थोडं यामध्ये पाणी घाला किंवा सुक्कं जरी वाटलं तरीही चालेल. तर हे पहा, अशा प्रकारे बारीक वाटून घ्या. आता भाजी करून घेते. तर इथे मी कढई गरम करत ठेवली, यामध्ये तेल घालायचं, पाऊण चमचा मोहरी घालायची, मोहरी छान फुटू द्यायची. अर्धा चमचा जिरे, जिरे लाल झाले की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालते 6 ते 7. लगेच आपल्याला यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. पाव चमचा हिंग घातलंय. आता यामध्ये जे आपण वाटण बनवलंय ते घालू आणि याला छान फ्राय करून घेऊ. इथे छान फ्राय झालंय. आता यामध्ये सुके मसाले घालू. तर आता सुके मसाले काय आहेत हे पहा. अर्धा चमचा मटण मसाला, कोल्हापुरी लाल तिखट घेतलंय 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि घरचं लाल तिखट घेतलंय अर्धा चमचा. हे मसाले आपण घालून याला थोडंसं पाणी घालू आणि फ्राय करून घेऊ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे थोडी झणझणीत करत आहे म्हणून मी तिखट थोडं जास्त घातलंय, तुम्ही कमी तिखट पण घालू शकता. तर इथे वाटण आणि मसाले छान परतलीत. आता यामध्ये बटाटा घालू. एकदम आचारी स्टाईल भाजी आहे, खूप छान होती, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा तुमची भाजी कशी झाली. तर इथे बटाट्याला थोडं परतून घेतलं आहे आणि यामध्ये पाणी घातलं आहे. हळद घालायची पाव चमचा.
मिक्स करू. ही भाजी जर तुम्ही एकदा बनवली तर नेहमी नेहमी बनवून खाल, एवढी छान होते. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नातेवाईकांना व मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही भाजी बनवलेली कशी झाली हे मला कमेंटमध्ये कळवा. तर पाहू शकता मी इथे 3 ते 4 मिनिट झाकण ठेवलं होतं आणि नंतर बघा छान बटाटं शिजले. आता बटाटं शिजल्यानंतर यामध्ये वांगं घालू. बघा वांग्यामध्ये मीठ घातल्यामुळे वांग्याच्या फोडी बिलकुल काळ्या पडल्या नाहीत. तर आता वांगं घालून झाल्यानंतर याला मिक्स करू. आपण शेंगदाण्याचं कूट घातलं नाही किंवा दुसरं अजून यसूर वगैरे काहीच घातला नाही, तरी पण छान भाजी होते एकदम मस्त. तर वांगं हलकंसं परतून घ्यायचं, जास्त परतायचं नाही. जास्त जर परतलं तर वांगं लवकर शिजत नाही, यामुळे कमीच परतून घ्यायचं. आणि पाणी तुम्हाला घट पातळ कशी करायची त्यानुसार पाणी घाला. मीठ घालू. तर इथे मी 2 ग्लास पाणी घातलं आहे आणि पाणी घालताना आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. कसुरी मेथी घातली 1 चमचा आणि झाकण ठेवून 2 मिनटं आपण असंच शिजवून घेणार आहोत. तर पाहू शकता इथे छान रस्सा मस्त तयार झाला आहे. आता आपण भाजी शिजल्यानंतर बघू. तर पहा भाजी शिजली आणि छान तरी पण मस्त आली. बटाटा वांग छान शिजलंय. आणि मी मसाल्याच्या ऑर्डर घेत आहे. तुम्हाला जर कोणाला द्यायचे असेल नाचणीचे पापड, गव्हाच्या कुरडया, फराळाचे पदार्थ बनवून मिळतील. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरती नंबर जो आहे त्यावरती कॉल करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.